नमस्कार जी सर्वांना. सेवक मित्रांनो, एक म्हण आहे, मनावा चुनकिले न लागते फुनकिले. मागच्या व्हिडिओमध्ये मी स्पष्टीकरण देऊन सांगितले होते की जे लोक बाबाच्या आदेशाचा, बाबाच्या विचाराचा, बाबाच्या शब्दाच्या विरोधात कार्य करतात ते लोक बाबाचे सेवक कसे. त्या व्हिडिओमध्ये मी कोण्या संस्थेचं नाव घेतला नाही, मी कोण्या गटातल्या किंवा कोण्या एका व्यक्तीला मी बोललो नाही. जे लोक बाबाच्या आदेशाचा, बाबाच्या विचाराचा, बाबाच्या शब्दाच्या विरोधात कार्य करतात मी त्यांना बोललो, त्या लोकांना लागायला पाहिजे. पण मनावा चुनकिले अन लागते फुनकिले. मला एका दादाचा फोन आला. त्या व्यक्तीने व्हिडिओत काय चुकीचं आहे ते तर सांगितले नाही, ते थंबनेल चुकीचा आहे म्हणत होते. तर थंबनेल चुकीचा नव्हता, थोडा अग्रेसिव्ह वाटत होता. तर मी त्या दादाच्या सांगायच्या पहिलेच तो थंबनेल बदलवला होता. त्या व्यक्तीचे विचार ऐकून असे लक्षात आले की तो व्यक्ती मंडळाप्रती, बाबाच्या आदेशाप्रती कसे विचार ठेवतो. आधी त्यांनी माझ्या विरोधात व्हिडिओमध्ये बोलले ते ऐकून घ्या.
और उसमें लिखा था, ना मंडल का ना टिमकी का, जो सेवक कहता है कि मैं सेवक बाबा का, वो मूर्ख गधे से कम नहीं, मूर्ख से कम नहीं। तो मैंने जब वो पोस्ट पढ़ा तो मैंने उन्हें कॉल किया और प्यार से ही बात किया। जब प्यार से बात किया, जब उनसे चर्चा किया, तो वो उल्टे कहने लगे कि आपको कितना समझता है ये मार्ग, इस मार्ग के तत्व शब्द नियम आपको कितना समझता है।
त्यांनी म्हणला की मीनं त्यांना काय समजते असा म्हणलो. तर माझ्याजवळ पूर्ण रेकॉर्डिंग आहे, कारण तुम्ही माझे व्हिडिओ पहा, मी सत्य तथ्य तर्काच्या आधारावरच व्हिडिओ बनवण्याचे प्रयत्न करतो. त्या रेकॉर्डिंगमध्ये मी त्यांना तुम्हाला काय समजते असा म्हणलोच नाही. मी त्यांना एवढेच म्हणलो की
बाबाचा आदेश मंडळाले.
हां.
मग मला सांगा, बाबाचा आदेश फक्त मंडळाले आहे, मग हे इतर ठिकाणाहून कार्य घेऊन राहिले, साला यायले काहून आराम लागून राहिला?
हं. हो, तर त्याचा तर तुम्ही अभ्यास करा ना दादा. आराम का बरं लागत आहे? आराम आराम का बरं लागत आहे?
मी का म्हणतो, यायले काहून आराम लागून राहिला?
हं.
मग यायले आराम नाही लागावले पाहिजे, नाही लागावले पाहिजे, नाही लागावले पाहिजे, नाही लागावले पाहिजे, नाही लागावले पाहिजे दादा.
कसा नाही लागायला पाहिजे? कसा नाही लागला? कसा नाही लागायला पाहिजे?
माझा हा वैयक्तिक मत आहे, मी असं दुसऱ्याच्या मताने नाही म्हणत.
हं.
यायले आरामच नाही लागावले पाहिजे, कारण की ह्या ज्या संस्था आहेत.
म्हणजे याचा अर्थ तुम्ही याचा अर्थ तुम्ही या मार्गाच्या तत्वाचा, या मार्गाचा अभ्यासच केला नाही.
कोण
तुम्ही.
दादा?
कारण तुम्ही बोलूनच तसे राहिले ना ते.
तुम्ही तर.
तुम्ही या मार्गाच्या तत्वाचा, या मार्गाचा अभ्यासच केला नाही असे मी म्हणलो. दुःख दूर का बरं होतात मी या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगितले आहे, तो पहा. दादा, तुम्ही फोनवर बोलताना वेगळे बोलता आणि व्हिडिओमध्ये वेगळे सांगता. दादा, बाबांनी या मार्गातील सेवकांना निस्वार्थी, स्वावलंबी आणि स्वाभिमानी बनवले आहे.
मी बनलो असे मी म्हणत नाही किंवा कोण बनले असे मी सांगू शकत नाही, पण निस्वार्थी, स्वावलंबी आणि स्वाभिमानी बनण्याचे प्रयत्न करतो. मी बोलतो तसे वागण्याचे प्रयत्न करतो. मी बाबांनी स्थापन केलेल्या मंडळाशी जुळून आहो तर सत्य, तथ्य आणि तर्काच्या आधारावर मंडळाचेच गुण गावतो. बाकी लोकांशी माझा काही लेनदेन नाही, माझा काही स्वार्थ नाही. मला भजन म्हणावाले जावा नाही लागत. आणि माझ्याबद्दल चुकीचा सांगून तुम्ही माझ्या स्वाभिमानाला ठेस पोहोचवली आहे, तर सत्य काय आहे हे लोकांपुढे ठेवणे हा माझा कर्तव्य आहे. दादा, फोनवर बोलल्यानंतर विषय मिटला असा मला वाटत होता, पण तुम्ही व्हिडिओ बनवल्या तर मला पण व्हिडिओ बनवणे जरुरी आहे. म्हणून माझ्याजवळ असलेल्या फोन रेकॉर्डिंगमधले काही महत्त्वाचे मुद्दे आहेत ते मी दाखवतो, कारण मी पूर्ण रेकॉर्डिंग दाखवू शकत नाही. त्यांनी त्या रेकॉर्डिंगमध्ये त्यांच्या गावातील सेवकांविषयी बोलले, 3 वेळा एका मार्गदर्शकाचे नाव घेत होते आणि बऱ्याच अशा गोष्टी आहेत, त्या गोष्टी या व्हिडिओमध्ये टाकणे हे योग्य नाही. म्हणून आमच्या ज्या धर्माविषयी चर्चा झाल्या त्या तुम्हाला दाखवत आहे आणि त्याचे स्पष्टीकरण व्हिडिओच्या शेवटी देणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
एकूण संस्था जी भरपूर संस्था आहेत, रोजच आपल्या दरवर्षीच बनत आहेत, दर महिन्याला बनल्यासारख्या बनत आहेत.
अजून समोर होतील.
अजून समोर होतील.
अजून समोर होतील.
तर मग मला सांगा दादा, अजून समोर होतील आता कोणी पायाला गाल लावते, कोणी बाई बाई बाबाला लावते, पायाला लावते, आणखी बऱ्याचशा गोष्टी, तो खांद्यावर बसून एक जण हवन घडवते, कोणी रुद्र अवतार म्हणते. मग मला सांगा, जे इकडं जे भटकणारे जे लोक आहेत, अशा लोकांना जागवायचा की नाही जागवायचा?
मी तुम्हाला काय सांगलो, तुमच्या बोलल्यानं ना माझ्या बोलल्यानं लोक
काहून नाही जागतील जी? काहून नाही जागतील? तुमच्या बोलल्यानं माझ्या बोलल्यानं काहून नाही जागतील?
तुम्हाला का सांगून राहिलो, काहून नाही जागतील एका शब्दामध्ये सांगतो तुम्हाला आता. आपला धर्म कोणता?
मानव धर्म.
आपला धर्म हिंदू आहे.
हो, हा धर्म हिंदू आहे. हा,
आपला धर्म हिंदू आहे, आपले रस्ता मानव मार्ग आहे, मानव धर्म आहे.
नाही जी, धर्म एकच आहे, तो आहे मानव धर्म. आणि जो आपला जो धर्म आहे, जो आपण कागदपत्रात लिहितो तो हिंदू म्हणून लिहितो.
मी तुम्हाला का सांगून राहिलो, आपला धर्म हिंदू आहे. म्हणून कसं आहे, कधी कधी चर्चा करण्यामध्ये नाही का, कधी कधी सल्ला असा वाटते का का चर्चा करावा.
आजी मानवाचा धर्मच मानव धर्म आहे. या मानव जेव्हा जन्मला आहे ना तेव्हापासून त्याचा जन्म हा, त्याचा धर्म हा मानव धर्मच आहे.
तुम्हाला का सांगून राहिलो, तुमच्या आता मला सांगा, तुम्ही उद्या आणा बोला कुठून आणता तर मानव धर्माची सर्टिफिकेट.
नाही, मानव धर्माचे सर्टिफिकेट कसं राहील जी?
मग तोच म्हणून राहिलो, ज्या गोष्टीचे सर्टिफिकेट मिळू शकत नाही तो धर्म कसा राहील?
या दादाच्या म्हणण्यानुसार ज्या गोष्टीचे सर्टिफिकेट मिळू शकत नाही तो धर्म कसा राहील? मग मानव धर्म काय आहे? म्हणजे तुम्ही मानव धर्माचे सेवक नाही कारण सर्टिफिकेट नाही. <laughs> आता काय म्हणू मी याले?
मी ढिवर आऊ हे सिद्ध करण्यासाठी बी आपल्याला सर्टिफिकेट दाखवा लागल.
म्हणजे याचा अर्थ असा की जो आपला मानव धर्म आहे, जे बाबांनी स्थापन केला, म्हणजे तो धर्म आहेच नाही का?
तुम्हाला का सांगून राहिलो, तो कुठे नमूद आहे?
अजी धर्माचा अर्थ, धर्म म्हणजे का? धर्म म्हणजे हा धर्म म्हणजे हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई हा म्हणजे धर्म नाही आहे.
धर्म म्हणजे काय आता सांगा तुम्ही, धर्म म्हणजे काय सांगा.
नाही, तुम्ही सांगा, तुम्ही सांगा पहिले धर्माची व्याख्या तुम्ही सांगा.
तुम्ही म्हणल्या धर्म म्हणजे काय म्हणून सांगितलं, तुम्ही सांगा आता.
हो, मी सांगतो ना की धर्म म्हणजे काय. धर्म हा प्रत्येक प्रत्येक व्यक्तीचा, प्रत्येक सजीवाचा धर्म आहे. त्याचा त्या त्या पद्धतीने वेगवेगळा धर्म आहे. जसा झाडाचा झाला, सूर्याचा झाला, पाण्याचा झाला, हवेचा झाला, या प्रत्येकाचा वेगवेगळा धर्म आहे. तसा मानवाचा धर्म आहे मानव धर्म. तो बाबांनी आपल्याला शिकवलाय.
दादा दादा
धर्म म्हणजे हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई हा धर्म नाही आहे. म्हणून बाबांनी मानव धर्माची स्थापना केली.
मी का सांगून राहिलो,
तुम्ही सांगा धर्माची व्याख्या तुम्ही सांगा.
धर्म म्हणजे नियम. धर्म म्हणजे नियम. त्या जसे नियम, जसे नियम तसा धर्म, जसा नियम तसा धर्म. आणि धर्म मोठा नाहीये, धर्म पहिले नाहीये, पहिले माणूस आहे आणि माणूस आहे म्हणून धर्म आहे. धर्म म्हणजे नियम, धर्म म्हणजे नियम. आणि जो नियम आहेत, नियम म्हणजे धर्म. ते जसे नियम, जसे नियम तसे धर्म.
जसे म्हणजे म्हणजे उदाहरणार्थ मला समजलं नाही.
तुम्हाला का अजून कोणत्या पद्धतीनं सांगू आता, तुम्हाला कोणत्या पद्धतीनं सांगू आता? तुम्ही एवढे मोठे युट्यूबर असून तुम्ही जर असा विचाराल का समजला नाही म्हणाल.
<laughs> अजित तुम्ही समजावून सांगाल तेव्हा समजेल का नाही जी मी अडाणी म्हणजे तेव्हा समजत नाही.
अडाणी नाही बाबा,
मला समजावून सांगितल्याशिवाय मला समजतच नाही.
जेवढा एवढा तुम्ही बोलून राहिल्या युट्यूबवर तर तुम्ही अडाणी नाही आहात.
हा, तर मी मला ज्या गोष्टी समजते त्याच गोष्टी बोलतो मी, आणि ज्या गोष्टी समजतच नाही तर त्या गोष्टी मी समजून घेण्याचा प्रयत्न करतो.
मी म्हणूनच म्हणतो, धर्म म्हणजे नियम, धर्म म्हणजे नियम.
हा,
यांच्या म्हणण्यानुसार धर्म म्हणजे नियम. जसे वेगवेगळ्या धर्माचे नियम आहेत ते नियम म्हणजे त्यांचा धर्म. दादा थोडा अभ्यास करून बोलत जावा. आपल्या मार्गातही मुस्लिम व्यक्ती आले आहेत, ते या मार्गाचे नियम पाळतात तर त्यांचा धर्म बदलला का? हिंदू धर्मातील बरेच लोक मुस्लिमांचे नियम पाळतात, त्यांच्या देवांना पूजतात, तर त्यांचा धर्म बदलला का? वेगवेगळ्या धर्मात वेगवेगळे रूढिवादी नियम आहेत. हिंदू धर्मात बलिप्रथा आहे, सतीप्रथा होती, जातीभेद, छुवाछूत, तर हे नियम म्हणजे धर्म का? मुस्लिम धर्मातसुद्धा खतना, हलाला, स्त्रियांना बरेच अधिकार नाही आहेत, म्हणजे हे नियम म्हणजे धर्म का?
मुसलमानांना आपले नियम बनवलं, म्हणजे एका माणसानं आपले नियम बनवलं, त्याच्यासोबत 25 लोक गेले, एकानं आपले नियम बनवलं, 25 लोक, म्हणजे या सर्वांचे डिवाइड झाले.
अजी तो धर्मच नाही आहे, धर्माचा अर्थच तो नाही आहे. ते म्हणजे तो त्याचा मजहब आहे, त्याचा रिलिजन म्हणता येईल, दुसरा काही म्हणता येईल, पण तो धर्म नाही.
दादा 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 आता म्हणतो मी का म्हणतो तू हिंदू धर्म
हिंदू धर्मात धर्माची व्याख्या ही वेगळी आहे दादा. आपल्या धर्मात धर्माची व्याख्या ही वेगळी आहे. हा शब्द आपला आपला शब्द आहे धर्म म्हणजे. हा त्याचा धर्म म्हणजे त्याचा शब्द नाही, ते धर्म म्हणत नाही.
आता बहुत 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 नॉलेजला आहे दादा तू, बहुत नॉलेजला आहेस मा, बहुत, म्हणूनच म्हणलो बहुत नॉलेज आहे मग तुम्हाला.
हं. अच्छा दादा, दादा कशाला कशाला
नाही नाही, तुम्हाला बहुत नॉलेज आहे, तुमच्याकडून शिकण्याकरता यावं लागेल जी.
बिलकुल बिलकुल बिलकुल.
तुम्हाला तुमच्याकडे शिकण्यासाठी यावं लागेल. तुम्ही दिलेश दादा बनाल, फक्त दिलेश दादाला विचाराल, तुम्हाला मगाशीपासून सांगून राहिलो, तर दिलेश दादाला विचाराल.
हं, हं. हो जी हो. हं, हं,
तुम्ही जो सांगून राहिला ना, हिंदू धर्माचे नियम, नियमानुसार धर्म आहे.
हं. दादा, धर्माची व्याख्या तशी नाही आहे. धर्म हा आपला शब्द आहे. धर्म त्याच्या धर्म, ते जे लोक आहेत ते धर्म म्हणत नाही, मुसलमान धर्म म्हणत नाही, त्याचा मजहब आहे. ते ख्रिश्चन लोक ते धर्म म्हणत नाही, ते रिलिजन म्हणतात. आपण म्हणतो धर्म, धर्माचा अर्थ हा वेगळा आहे.
अरे यार, आता तुम्ही हे जो तीन नाव घेतलंच नाही का, आता तुम्ही काय म्हणलं, ख्रिश्चन लोक का म्हणतात?
हम्म. ते त्याचं ते रिलिजन म्हणतात, ते धर्म शब्द वापरतच नाही.
अरे आता रिलिजनला मराठीत का म्हणतात, हिंदीत का म्हणतात?
अजी दादा, <chuckles>
त्याला मराठीत हिंदीत का म्हणतात?
अजी धर्माची व्याख्या तुम्ही पहा ना, धर्म.
एक काम कर दादा रमन, तुझ्याजवळ आता टीसी आहे का?
हां. हो.
ती टीसी पलटव, त्या टीसीवर का लिहिलंय तो पाय.
हां हां. तुम्ही एक काम करा, एक काम करा दादा, धर्माची व्याख्या, धर्म म्हणजे काय तो पहा.
रिलिजन नाव म्हणलं तर तू ना, तू रिलिजन म्हणला ना,
मग तो तो ठीक आहे ना, तो तुम्ही म्हणते का तो सर्टिफिकेट.
तुम्ही ना आता म्हणल्या ना रिलिजन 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 का काय म्हणल्या तुम्ही ना, इंग्रजी नाही मला जास्त शिकला नसून मी, ते रिलिजन का फिलिजन तर म्हणल्या नाही का?
हां हां हां.
त्याच्या समोर तुमचं का लिहिलंय तर पहा भला.
हिंदू धर्म लिहिलाय.
तर मग हिंदू धर्म लिहिलाय का फक्त हिंदू लिहिलाय?
हिंदू लिहिलाय, हिंदू.
तर रिलिजन म्हणजे मराठीत का बोलते का?
म्हणजे त्याचं ट्रान्सलेशन धर्म होते.
अरे तर तोच तर म्हणूनच तर म्हणलो, ते रिलिजन म्हणतात, ते इंग्रजीमध्ये रिलिजन म्हणतात, आपण हिंदीमध्ये काही मराठीमध्ये धर्म म्हणतो.
अजी दादा, दादा धर्म, अजी धर्माचा अर्थ तसा नाही आहे.
आणि मोमेडियन भाषा, अरे तुला आता तू एक काम कर.
धर्माचा धर्म वेगळा आहे, धर्म वेगळा आहे दादा. धर्मासाठी कृष्ण, जो धर्म अधर्म आहे ना, तो जे कृष्ण कृष्ण कौरव पांडव जे लढले होते धर्म अधर्माविरोधात, तो धर्म, त्या धर्माची गोष्ट करतो आम्ही.
अरे भैया लमच्या तुला शिकवा, बहुत शिकणी आहे तुले, बहुत शिकणी आहे, बहुत शिकणी आहे तुम्हाला, बहुत बहुत शिकणी आहे, बहुत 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 शिकणी आहे, बहुत शिकणी आहे दादा तुले, बहुत.
अजी दादा, दादा काय बोलून राहिला तुम्ही? मी धर्म धर्म आणि अधर्माचे. हं.
आता फक्त 22 ते 23 वर्षाचाच आहेस मग तू, तुले बहुत शिकणी आहे.
दादा ठीक आहे, ठीक आहे दादा, आपले. हो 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 हो, बरोबर बरोबर बोलले तुम्ही.
अजून तुझ्याकडे वय आहे, अजून तुझ्याकडे वय आहे मग शिकण्याची.
हं, हं. बिलकुल जी शिकणं आहे, पण ते तुमच्यासारख्या ज्ञानी लोकांकडून शिकणे नाही आहे मला. मला शिकणे आहे चांगल्या व्यक्तीकडून शिकणे आहे. आणि आपल्या आपल्या दादा, दादा दादा,
कोणत्या व्यक्तीचं नाव आहे? कोणत्या व्यक्तीचं नाव आहे? कोणत्या व्यक्तीकडून शिकणी आहे त्याचं नाव सांगा.
आपल्या चर्चा होऊ शकत नाही. मला वाटलं होतं का आपल्या चर्चा होतील, पण आपला फक्त होत आहे वादविवाद. तुमचे विचार वेगळे आहेत, माझे विचार वेगळे आहेत.
मी तुम्हाला काय म्हणलो,
म्हणून मला वादविवाद करायचा नाही आहे दादा, मला वादविवाद करायचा नाही आहे.
तुम्हाला धर्म म्हणजे काय जर माहित नाही आहे ना, तुम्ही धर्म म्हणजे धर्म अधर्माकडे नेऊन राहिल्या. धर्म आणि अधर्म तुम्हाला तोच नाही समजून राहिला. माझ्या मोठ्या बंधू, मी वादविवाद नाही करत आहो, झगडा नसे करायचा मला तुझ्यासोबत.
अजी
माझ्या भावा, तुझ्यासोबत झगडा करू काय मला फायदाच नसे. मी फक्त तुला तोच सांगून राहिलो का शिकण्याची गरज आहे, तुलाही शिकण्याची गरज आहे ना मलाही शिकण्याची गरज आहे.
अजी तुम्ही तर सांगा चांगलं पटवून, तुम्ही सांगूनच नाही राहिला दादा.
मी तुम्हाला जेव्हा पटवून सांगितलं तर तुम्ही त्या गोष्टीला ऍक्सेप्टच नाही करून राहिल्या.
ते ऍक्सेप्ट तुम्ही सांगूनच तसे राहिले, तुम्ही सांगूनच चुकीचं सांगून राहिले तर मी कसं ऍक्सेप्ट करू?
मी कधी चुकीचा सांगत नाही.
हो बापा बापा बापा, बरोबर बोलले तुम्ही नाही.
मी कधी चुकीचा सांगत नाही. तुम्हाला बाय प्रूफ दाखवू शकतो.
अजी बऱ्याचशा बऱ्याचशा चुका आहेत का जी, का सांगता?
बाय प्रूफ तुम्हाला दाखवू शकतो, बाय प्रूफ का धर्माची व्याख्या काय आहे म्हणून बाय प्रूफ दाखवू शकतो.
हो हो, बिलकुल दाखवा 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 दाखवा.
या तुम्ही उद्या, मी तुम्हाला पुरा बाय प्रूफ दाखवतो. उद्या या, मी तुम्हाला बाय प्रूफ कधी नाही, परवा या, नेरवा या, तुम्हाला जेव्हा बी वेळ भेटते तेव्हा बी या.
उद्या उद्या कशाचं प्रूफ प्रूफ प्रूफ.
तुम्हाला बाय प्रूफ हिंदू म्हणजे धर्माचा अर्थ तो नाही सांगितलं मी ना तर माझ्या नागेश सरनाकर नाव सांगणं बंद करून देईन दादा.
तर त्या गोष्टी तुम्ही व्हॉट्सअपवर घेऊन पाठवू शकता दादा.
हा व्यक्ती म्हणते का मी काही चुकीचं सांगत नाही. हा बोलण्याच्या पहिले विचार करत नाही, नुसता बोलाचंच काम करतो, ऐकून घेत नाही, समजून घेत नाही. फोनवर बोलताना सबूत पाठवीन म्हणत आहे, पण जेव्हा सबूत मागितले तेव्हा सबूत पाठवायला तयार नाही. याच्या म्हणण्यानुसार हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई हे धर्म आहेत. हा वेगळ्या धर्माची गोष्ट करत आहे आणि मी बाबांनी जो धर्म सांगितला मी त्या धर्माची गोष्ट करत आहो. मला सांगा की शीख धर्म 600 वर्षा पहिले सुरू झाला, मुस्लिम धर्म 1400 वर्षा पहिले सुरू झाला, ईसाई धर्म 2000 वर्षा पहिले सुरू झाला आणि जैन आणि बौद्ध हे 2500 वर्षा पहिले सुरू झाले. तर 2500 वर्षा पहिले धर्म नव्हता का? धर्माची निश्चित व्याख्या नाही, पण मानवाचे कर्तव्य, त्याचे जनहिताचे कर्म म्हणजेच धर्म. उदाहरणार्थ मुलाचे कर्तव्य आहे, त्याचे धर्म आहे की त्याने आईवडिलाची सेवा करावी. आईवडिलाचे कर्तव्य आहे की त्यांनी आपल्या मुलांना शिक्षित करावे, चांगले संस्कार द्यावे. तानेजल्याला पाणी पाजणे हा धर्म आहे, भुकेल्याला जेवण देणे हा धर्म आहे. म्हणून मानवाने मानवासारखे वागावे याकरिता बाबांनी मानव धर्माची स्थापना केली आणि मानवाला या मानव धर्माचे सेवक बनवले. आपल्या चॅनलवर धर्माविषयी 2 व्हिडिओ बनवले आहेत, ते पहा, सर्व क्लिअर होऊन जाईल. महाभारतात सुद्धा सांगितले आहे की जेव्हा जेव्हा धर्माला हानी पोहोचेल आणि अधर्म वाढेल तेव्हा तेव्हा मी जन्म घेऊन धर्माची स्थापना करेन. आणि त्याचप्रकारे बाबासुद्धा परमेश्वर रूपी होते आणि या जगात धर्माच्या नावावर लोकांना लुबाडण्याचे कार्य सुरू होते. अंधश्रद्धा, जातीभेद आणि बऱ्याच अशा रूढीवादी गोष्टी सुरू होत्या.
आम्ही धर्माच्या नावावर ह्या सर्व गोष्टी मानतच होतो, पण धर्माचे आचरण कधी केले नाही. म्हणून बाबांनी मानव धर्म स्थापन केला आणि मानव धर्मानुसार आचरण करायला सांगितले. या दादासारखे बरेच फोन येतात, पण मी कोणालाच सिरियस घेत नाही आणि याला पण घेणार नव्हतो. पण दादांनी व्हिडिओ बनवला तर दुसरी बाजू सांगणे हे माझं कर्तव्य आहे. त्या व्यक्तीशी बोलताना मला समजला की तो ना मंडळाच्या हिताचा बोलू शकत, ना इतर संस्थेच्या हिताचा बोलू शकत. तो बिचातला व्यक्ती आहे आणि असेच बिचातले व्यक्ती मंडळाला हानी पोहोचवत आहेत.
त्या गोष्टी मी अगर चाहू, मी आपल्या घरी संस्था बनवू शकतो, एवढं नॉलेज आहे मला.
हा.
आपल्या घरी, आपल्या घरून फोटवा देऊ शकतो आणि तरी त्याला आराम होईल.
हो, बिलकुल बिलकुल.